हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या भेटीला येतोय. खरं सांगायचं झालं तर indra आणि विक्रांत हे दोघेही मिळून ती जमीन विकण्याचा प्रयत्न करत असतात, पण या गोष्टी घरात कोणालाही ठाऊक नसतात. एक बिझनेस डील आणि आपलं जे काही नुकसान होतंय त्यातून वाचण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न असतो. पण आबांना जेव्हा इंद्राने या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, त्याची सहमती आहे हे ऐकताच त्यांना धक्का बसतो. शेतात गेल्यानंतर तेव्हा त्यांना सगळ्या त्या गोष्टी समजतात. परंतु राणीला मात्र इंद्रावर पूर्ण विश्वास असतो की ते नक्की यातून काहीतरी मार्ग काढतील. इकडे rani आबांना भेटायला येते. त्यावेळेला आबा म्हणतात की सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर टाकून मी खूप मोठी चूक केली आहे. हे ऐकताच राणीला मात्र धक्का बसतो, कारण आबांचा किती जीव आणि विश्वास इंद्रावर आहे हे तिला माहीत असतं. दुसरीकडे आई इंद्राचे कान भरत असते. ती म्हणत असते की rani जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या घरात काहीच चांगलं होणार नाही, आपल्या घराची ती वाट लावणार आहे. त्यावर indra म्हणतो तिची वाट तर मीच लावणार. म्हणजे राणीबद्दलचे त्याचे विचार अजूनही बदललेले नाहीत आणि चांगले देखील नाहीत. पण rani इकडे आबांना शब्द देते की indra कधीच चुकीचं काही वागणार नाहीत, ते यातून काहीतरी मार्ग काढतील आणि या घराचं कसं भलं होईल आणि तुमच्या मनासारखं या घरामध्ये सगळं काही ठीक होईल याची जबाबदारी मी घेते. आबांचा राणीवर संपूर्ण विश्वास असतो आणि त्याच विश्वासाने ते तिला पाठिंबा देत असतात. पण आई मात्र राणीच्या विरोधात असते, कारण तिला हे लग्न पटलेलं नसतं. आता इंद्राचा राणीबद्दलचा गैरसमज दूर होणार का आणि rani यातून मार्ग काढण्यासाठी इंद्राला कशी मदत करणार, ती कोणत्या कोणत्या गोष्टी त्याला सुचवत जाणार हे पाहणं देखील उत्कंठावर्धक ठरणार आहे. त्यासाठी तुम्हाला सन मराठीवरील hukumachi rani hi ही मालिका आवर्जून बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशा नवीन एका गोड अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.